तालुक्यातल्या जुन्नेर शिवारात संजय जयस्वाल नामक गौण खनिज माफियाकडून खदानींना सुरुंग लावून फोडल्याने फोडलेला दगड डोक्याला लागून गावातील वयोवृद्ध नारायण कदम गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या जखमी व्यक्तीला तातडीने धुळ्यातल्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यात संबंधित जखमी व्यक्तीच्या डोक्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. एवढा मोठा प्रकार घडूनही प्रशासनाने कारवाईकडे कानाडोळा का केला, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. प्रशासनाला माणसांच्या जीवाची किंमत नाही का? किती वेळा तक्रार कराव्यात? त्यांना नेमकं कुणाचं अभय आहे? माणसाचे जीव गेल्यावर कारवाई होईल का? असा संतप्त सवाल देखील जखमींच्या नातेवाईकांनी प्रशासनाला केला आहे. वडिलांच्या जीविताला बरे वाईट झाल्यास प्रशासनासह संजय जयस्वाल जबाबदार राहील, असा इशारा देखील लहू कदम यांनी प्रसारमाध्यमांना दिला आहे. धुळ्या तालुक्यातल्या जुन्नरसह आजूबाजूच्या परिसरात गौण खनिज माफियांकडून मोठ्या प्रमाणात खदानींना सुरुंग लावून गौण खनिज चोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या चोरीतून रग्गड पैसा मिळत असल्याने अनेक माफिया या धंद्यात उतरले आहे. याबाबत स्थानिक ग्रामस्थांनी वारंवार विनंती, प्रशासनाला तक्रारी व निवेदन देऊनही संबंधित गौण खनिज माफियांकडे प्रशासन कारवाईसाठी कानाडोळा का करत आहे? नेमकं संजय जयस्वालला कुणाचं अभय आहे? महसूल प्रशासन कारवाईची हिंमत का करत नाही? नागरिकांच्या तक्रारीचं महसूल प्रशासनासह पोलीस प्रशासनाला काहीच गांभीर्य नाही का, असा संतप्त सवाल या निमित्ताने पुढे येत आहे. या प्रकरणात महसूल प्रशासनाने संजय जयस्वालच्या मुसक्या आवळून कठोर कारवाई करावी, अशी मागणी या निमित्ताने पुढे आली आहे. प्रशासन या प्रकरणी काय कारवाई करतंय याकडे गावकऱ्यांसह जिल्हावासियांचं लक्ष लागून आहे.
माझं नाव लव नारायण कदम. माझ्या वडिलांना तीस तारखेला शेतामध्ये अवैधरित्या सुरुंग लावून माझ्या वडिलांना दुखापत झालेली आहे. आज सिद्धेश्वर हॉस्पिटलमध्ये भरती केलेली आहे. त्यांची प्रकृती एकदम चिंताजनक आहे. प्रशासनाला निवेदन देऊन पण दोन वर्षापासून आम्ही फिरतोय. भरपूर काही नोटिसा दिल्या गेल्या आहेत, आत्तापर्यंत त्यांनी काहीच ॲक्शन घेतलेली नाही आहे. तर प्रशासन या प्रकृतीवर काही विषय घेणार आहेत का नाही ते काय आम्हाला कळत नाही. आत्तापर्यंत मी तीन चार दिवसापासून वेटिंग करत आहे, पण आतापर्यंत कोणीच नाही, प्रशासन नाही, पत्रकार नाही किंवा कोणीच आलेलं नाही आहे. तर आम्हाला याच्याबद्दल काय मार्गदर्शन आहे काही कळायलाच मार्ग नाही आहे. आज माझ्या वडिलांची एकदम प्रकृती नाजूक आहे.
बोला.
माझ्या वडिलांची तब्येत एकदम चिंताजनक असल्यामुळे त्याला कारण फक्त जयस्वाल हे आहेत आणि त्यांना पण कळवण्यात आलेले होते. दोन चार वर्षापासून आम्ही नोटिसा दिल्या होत्या की खडीक्रशर तुम्ही बंद करा, पण त्यांनी केलेले नाही आहे. आत्तापर्यंत तीन चार अपघात झालेले आहेत आणि आत्तापर्यंत तुम्हाला जिवंत काटोचं तिथे भेटतील. पंचनामा झाल्यानंतर तुम्हाला समक्ष दिसून येणार आहे. त्या वडिलांना जर कमी जास्त काही झालं, प्रशासन आणि संजय जयस्वालच जबाबदार राहणार आहे.
या संदर्भात.
या संदर्भात आम्ही तालुका स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे.
साठी.
तीन ते चार वर्ष झालेले आहेत. तीन ते चार वर्षापासून आम्ही पाठपुरावे दिलेले आहेत, पण कोणीच आतापर्यंत काहीच ॲक्शन घेतलेले नाही आहे. एकदम अवैधरित्या वाहतूक करता, ना त्यांच्याजवळ रॉयल्टी आहेत, ना त्यांच्या ड्रायव्हरांजवळ लायसन आहे. शाळेतले येणारे जाणारे मुलांना त्यांच्यापासून परेशानी आहे, ढोरांना परेशानी आहे. कुठे पण सुरुंग लावून देता, त्यांच्या मालकीची जागा नसल्या कारणाने तरी पण कोणाच्या पण जागावर जाऊन धमकी करायची, कोणी बोलायला गेलं त्यांना गुंडागर्दी करायची, मारझोड करायची. भरपूर काही आमच्या गावातल्या अशा माणसांना त्यांनी मारझोड केलेली आहे. आणि भरपूर माणसांना कोणी सांगायला गेले तर त्यांना सांगायचं दहा वीस हजार रुपये देऊन यांना त्यांना हप्ते देऊन ते प्रकरण दाबायच्या मागं लागतात.
त्यांनी
हप्तेखोरे हेच देत आहे जयस्वाल, त्यांच्याकडनंच हप्ते चालू आहे ती. आणि ते तर आपल्याला माहिती नाही, पण माहिती आहे की ते हप्ते देता बुवा असं.
कोणाला दिलं जात आहे?
आणि माझ्या वडिलांना पण मागं एक दीड महिना आधी दुखापत केली त्यांनी, मला न माहिती त्यांच्या वाहनानेच धडक मारलेली होती, तर माझे वडील जखमी झाले होते. पण त्यांनी सांगितलं की माझ्या वडिलांना मी तुम्हाला दवाखाना सर्व काही करून देतो. त्यांनी दवाखाना करून दिला, गाडीचा खर्च करून दिला, माझ्या वडिलांना माझ्यापर्यंत येऊ दिला नाही. आणि आज आज रोजी माझ्या वडिलांना ही दुखापत झालेली आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.